एलिफंटा केव्ज बघण्यासाठी निघालेल्या पर्यटकांना कदाचित हे कधीच वाटलं नसेल की आजचा हा आपला प्रवास हा अखेरचा प्रवास असणार आहे. मात्र काल दुपारी मुंबईच्या समुद्रामध्ये एक अतिशय थरारक प्रकार घडला. यामध्ये नौदलाच्या एका स्पीड बोटीने नीलकमल नावाच्या प्रवासी बोटीला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जबरदस्त होती की त्यामुळे या नीलकमल बोटीला मोठं भगदाड पडलं. भगदाड पडल्यानंतर साहजिकच समुद्रातलं पाणी हे बोटीमध्ये शिरायला सुरुवात झाली. त्यानंतर ही बोट पाण्यामध्ये बुडायला लागली. ज्यावेळेस पाण्यामध्ये बोट बुडायला लागली त्यावेळेस या बोटीमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांना, प्रवाशांना ताबडतोब लाईफ जॅकेट द्यायला सुरुवात केली. मात्र बोट ही पाण्यामध्ये बुडत होते. संपूर्ण बोटीवर अफरातफरीचं वातावरण निर्माण झालं होतं. बोट समुद्रामध्ये बुडायला सुरुवात झाली होती आणि त्यातच तब्बल 13 जणांना जलसमाधी मिळाली. 13 जण मृत्युमुखी पडले. अनेक जण या घटनेमध्ये जखमी झाले आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. हा सगळा अपघात हा एका पर्यटकाने व्हिडिओमध्ये बंदिस्त केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये एक स्पीड बोट अतिशय वेगाने, ज्यावेळेस ही स्पीड बोट या प्रवासी बोटीला धडक मारण्यासाठी येत होती त्याआधी तिने बोटीच्या भोवती फेऱ्या देखील घातल्या होत्या. त्यानंतर ही स्पीडबोट प्रचंड वेगाने येऊन नीलकमलवर आदळली आणि त्यामुळे तब्बल 13 जणांचे प्राण गेले आहेत. या 13ही जणांना कदाचित असं अजिबात वाटलं नसेल की आजची आपली ही समुद्र सफर ही आपली अखेरची सफर असेल. या घटनेचं वृत्त समजताच तटरक्षक दल, पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेतली. 4 हेलिकॉप्टर, नौदलाच्या 4 नौका, 11 नौका, तटरक्षक दलाची, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेल्या येलो गेट पोलीस ठाण्याच्या 3 नौका, स्थानिक मच्छीमार नौका यांच्या सहाय्याने एकंदर 115 जणांचे प्राण वाचवण्यामध्ये यश आलं आहे. मात्र 13 जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. त्यातल्या 8 जणांचे मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यामध्ये देण्यात आले आहेत. आता या संपूर्ण घटनेची पुरेपूर चौकशी होण्याची आवश्यकता आहे. ही घटना नेमकी घडली कशी? स्पीडबोट एवढ्या जोरात येऊन धडकली कशी? स्पीडबोटमध्ये काही तांत्रिक बिघाड झाला होता का? चालकाचं स्पीडबोटवरचं नियंत्रण सुटलं होतं का? नीलकमल बोटीवर क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी होते का? जर प्रवासी होते तर या प्रवाशांना मार्गदर्शन करण्यासाठी, अपघाताच्या परिस्थितीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी वर्ग या ठिकाणी होता का?
तर होता तर मग प्रवाशांनी लाईफ जॅकेट घातलेले होते का? जर नव्हते तर त्यांना लाईफ जॅकेट घालण्यासाठी प्रवृत्त का केलं गेलं नाही? अशा अनेक गोष्टींची चौकशी या निमित्ताने आता व्हायला हवी. 13 दुर्दैवी प्रवाशांचे प्राण या घटनेमध्ये गेलेले आहेत. या सगळ्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. दरम्यान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा या सगळ्यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त करत राज्य सरकारने 5 लाखांच्या तर केंद्र शासनाने 2 लाखांच्या मदतीची घोषणा केली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.